साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 20. पत्र. ना संसार ना परमार्थ. भगवंताच्या भक्तीतील अखंडानंदात मग्न होऊ इच्छिणाऱ्या साधकांचे लौकिक व्यवहार कित्येक वेळा लोकविलक्षण असतात. त्यांचे वागणे पाहून ते सारे वेडे आहेत असे वाटते, अतिरेक वाटतो. आत्मस्थिती प्राप्त झाल्यानंतर देखील सुरुवातीच्या काळात ती स्थिती कायम टिकविण्याचा प्रयत्न सतत करावा लागतो. त्यामुळे लौकिक व्यवहार सांभाळावयाचा की आत्मस्थिती सांभाळावयाची अशी द्विधा स्थिती होते आणि लोकदृष्टीने त्यांना भ्रमिष्ट, पागल म्हटले जाते. कधीकधी भक्तिप्रेमाच्या आनंदात मग्न झाल्यामुळे उन्माद लोकबाह्य अशी गोपिकांप्रमाणे स्थिती होते. चैतन्य महाप्रभू, रामकृष्ण परमहंस, मीराबाई वगैरेंच्या जीवनात असा काळ आढळून येतो. महर्षी अरविंद घोषांनी लग्न झाल्यावर आपल्या पत्नीस पत्र पाठविले. स्वतः कसे आहोत याची जाणीव करून दिली. ते म्हणतात, ज्याचेसोबत तुझे भाग्य जोडले गेले आहे तो विचित्र आहे. जीवनाचा उद्देश, कर्मक्षेत्र सारे काही जनसामान्यांहून अगदीच वेगळे आहे. असामान्य क्रिया, असामान्य उच्च आकांक्षा धरणारे पागलपणाच्या कक्षेत येतात. त्यांच्या जीवनात सफलता मिळाली तर मात्र ते महापुरुष म्हणविले जातात. असे असामान्य लाखात 10 सापडतात व त्यातील एखादाच सफल होतो. मी या क्षेत्रात अगदी नवीन आहे. लोक मला पागल समजणारच. अशा पागलाबरोबर तुला संसार करावयाचा आहे, तेव्हा सारी संसारी सुखं तुला मिळणे दुरापास्त आहे. उत्तमोत्तम वस्त्रालंकार, चमचमीत खाद्यपदार्थ, हसणे खेळणे, सर्व सुखाचे भोग वगैरेत रंगून जाणे म्हणजे मानवाची उन्नती नव्हे. धर्म, परोपकार, अध्ययन, उच्च महत्त्वाकांक्षा इत्यादींचा लोक परिहास करतात. गांधारीचा पती धृतराष्ट्र आंधळा होता. तिनेही सारे आयुष्य डोळ्यांवर पट्टी बांधली. पतीला न मिळालेले सुख तिने स्वेच्छेने नाकारले.
पतीला न मिळालेले सुख तिने स्वेच्छेने नाकारले तेव्हा तू विलाप करणार आहेस की या पागलाबरोबर स्वतःही पागल होण्याचा प्रयत्न करणार? पतीचा धर्म आपला समजून मला साह्य करशील तर सुखी होशील. मनाची कमजोरी असेल तर परमेश्वरी उपासनेने ती दूर होईल. स्त्री ही पतीची शक्ती असते, स्फूर्तिदात्री असते. उदास राहून मला परमार्थापासून खाली ओढशील की प्रेरणा देऊन सहभागी होशील अन माझा उत्साह वाढवशील? धर्म, अर्थ, काम हे विरुद्ध अस्ति परम. परी जेथ स्त्री पुरुषाचा धार्मिक प्रेम तेथ विरोध नाही. श्री गुलाबराव महाराज. श्री रामकृष्ण परमहंसांच्या पत्नीने आपल्या सर्व वृत्ती पतीच्या स्वाधीन केल्या अन त्या जगन्माता झाल्या. श्री गुलाबराव महाराजांनी देखील मनकर्णिका देवीकडून परमार्थात सहाय्य करण्याचे वचन घेतले अन ते पूर्ण रूपाने साकार झाले. ते म्हणतात, धर्म, अर्थ आणि काम हे तिन्ही पुरुषार्थ परस्पर विरोधी आहेत. परंतु स्त्री पुरुषांचे परस्पर धार्मिक प्रेम असेल तर त्यांचा विरोध राहत नाही. उलट हे तिन्ही पुरुषार्थ मोक्षाला उपकारकच ठरतात. महाभारतातील हे वचन अगदी बरोबर आहे. संत एकनाथांचा संसार आणि परमार्थ एकरूपच होऊन गेला होता. पण या साऱ्या मोठ्यांच्या मोठ्या गोष्टी आहेत. ती स्थिती मिळवून घेण्यासाठी सुरुवात कशी करावी याचे वर्णन संतांनी सुरेख केलं आहे. स्त्री असो की पुरुष, जो पावे तो तीव्र मुमुक्षा नाही तो पावे तो संसार सोडू नये, नाहीतर ना संसार ना परमार्थ अशी विटंबना होते. इंद्रिये आणि मनाला आवर घालता येत नाही अन क्षणिक वैराग्याच्या भरात म्हणजे विकारानेच संसार सोडला गेला तर फजिती होते. यासाठी अंतरी परमार्थ धरावा, बाहेरी व्यवहार करावा, आवडी भगवंत भजावा, हळूहळू मिळवावा विराग. जोपर्यंत आपले मन विकाराधीन होत असते तोपर्यंत दुर्जनांचा संग टाळावा अन पुढे मन खंबीर झाले की मग दुष्टांच्या सुधारणेसाठी प्रयत्न करावा. शास्त्रानुसार वागल्याने मन हळूहळू संसारातून बाहेर पडते. म्हणून प्रथम प्रपंच करावा नेटका, मग साधावे परमार्थ विवेका.
तीव्र मुमुक्षा नसताना साऱ्यांना हाच सरळ मार्ग परमार्थाला नेणारा आहे. असा असतो चेतना चिंतामणीच्या गावीच्या मोठ्यांच्या रीतीभाती शिकवण्यासाठी सांगितलेला अभ्यास. प्रकरण 20 येथे समाप्त. प्रकरण 21. अधिक देखणे डोळ्याविण. सावधान शब्द ऐकले अन लग्नमंडपातून धूम ठोकली. तोच राणूबाईचा नारायण 12 वर्षे तप व 12 वर्षे तीर्थाटन करून 24 वर्षांनी जांबेला आपल्या वाड्यात परतला होता. स्वामी समर्थ रामदास होऊन. 2 तपे आईच्या वेड्या जीवाला एकच ध्यास लागला होता, नारायण नारायण. अन आता नारायण परतला तर त्याला डोळे भरून बघायला तिला डोळेच नव्हते. आई, मी तुझ्या डोळ्यांवर हात ठेवतो, मग बघ तुला कसे पूर्वीसारखे दिसू लागेल. हे कोणते रे भूत वश करून घेतलेस नारायणा? आई, सकळ भूतांचे हृदय, नाम त्याचे रामराय, रामदास वंदी पाय, तेच भूत गे माय. असा हा समर्थांचा राम, साऱ्या प्राणीमात्रांचा आत्माराम समर्थांनी आपल्या आईला दृष्टी भरून दाखविला. एकदा समर्थांना आपल्या ध्यानमूर्तीचे प्रत्यक्ष दर्शन घ्यावेसे वाटत होते. त्यांनी तंजावरला मूर्तिकाराचा शोध केला, पण तो कुशील मूर्तिकार आंधळा होता. समर्थांनी त्याला दृष्टी दिली. सतत 2 महिने तो मूर्ती घडवीत होता. भावावस्थेतील मूर्ती साकार होताच समर्थांना फार आनंद झाला. समर्थ म्हणाले, तुला काय हवं ते माग. मूर्तिकार जगावेगळा होता. कुमुददललोचनी ताटे जेविला चंद्रकिरणे चोखटे. चंद्रकिरणातील अमृताचा आस्वाद घेणाऱ्या हंसाच्या कुळातील होता तो. सहज म्हणाला, मला दिलेली दृष्टी परत घ्या. ज्या डोळ्यांनी रात्रंदिवस रामरूपाचे दर्शन घेतले त्या डोळ्यांनी पुनः संसाराच्या पसाऱ्याकडे माघारी वळणे नको. चिन्मय दृष्टीने जगाकडे पाहिले, जगात भरून असलेला राम पाहिला. जगावेगळा असणारा जगन्नाथही बघता आला. डोळ्यांचे सार्थक झाले. एरवी अस्थिच्या देही मासाचा गोळा, पाहीन म्हणे ब्रह्माचा सोहळा. छे, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे.
आता जगाकडे पाहणे नको. हीच कृपा होऊन भजने गात होते. एका स्त्रीने इच्छा प्रदर्शित केली, आपणासारखा प्रफुल्ल, कमळासारखे निळे निळे डोळे असलेला मुलगा मला असावा. सूरदासांना वाईट वाटले. कृष्णरूपाकडे आकर्षित व्हायचे सोडून ही स्त्री माझ्या क्षुल्लक डोळ्यांवर आशिक होते. काय हे? ईश्वराकडून नश्वराकडे नेणारे हे डोळेच मला नकोत, असे मनात येताच त्या सत्पुरुषाने आपले डोळेच फोडून घेतले. ज्याचे प्रज्ञाचक्षू उन्मीलित झाले त्याला या बाह्यचक्षूचे काय होय? एका भावसमाधीत स्वतःला विसरून गेलेला भक्त देवाला म्हणतो, तू माझ्या हृदय मंदिरात ये, मी तुला मृदुलतम असे नेत्रकमळांचे आसन देतो, पापण्यांचा पडदा ओढून घेतो, मग केवळ तू आणि मी. मी म्हणजेच तू आणि तू म्हणजेच मी. एखादे संगीत ऐकताना, फुलांचा सुगंध हुंगताना आपोआप डोळे मिटले जातात, जणू भावसमाधीच लागून जाते. त्या मिटलेल्या डोळ्यांतच डोळ्यांचा स्वामी संगीताचा, सुगंधाचा आस्वाद घेत निमग्न होतो, एकरूप होऊन जातो. पाहणारा, पाहण्याचा विषय आणि पाहण्याची क्रिया ही त्रिपुटीच संपते. सारे एकरूप, कुणी कुणाला पाहावयाचे, ज्याला पाहावयाचे तोच पाहणाऱ्याचे दृष्टीत बसून स्वतःच स्वतःला न्याहाळीत असतो. म्हणून देऊळाच्या महाद्वारी बसून अंधवारकरी गात असतो, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी. असे हे आपणासी आपण पाहणे होय. डोळ्यांवाचून पाहणे हेच खरे पाहणे. हीच चेतना चिंतामणीच्या गावीची जीवनदृष्टी. प्रकरण 21 येथे समाप्त. प्रकरण 22. होय संसाराची तुटी. सकल जीवनसृष्टीमध्ये मानव जन्माला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. दुर्लभ मनुष्य जन्म. नाना योनीत अनेक जन्म घेतल्यावर पूर्वसुकृत जर जबर असेल तरच मनुष्य जन्म येतो. संत रामदास स्वामी म्हणतात, नाना सुकृताचे फळ तो नरदेह केवळ. जे इतर प्राणी जन्मात करता येत नाही ते येथे करता येते, किंवा अज्ञानवशात पशुयोनीत करीत असलेल्या गोष्टी वा चेष्टा मनुष्य जन्मात आल्यानंतर हातून घडत नाहीत.
जर तसे कोणी आचरण करील तर त्यास पशुतुल्य म्हणतात व समाजात त्याची निर्भत्सना केली जाते. यासाठीच मनुष्य जन्म श्रेष्ठ आहे. जे इतर प्राणी जन्मात साधले जात नाही ते मनुष्य देहात आल्यावर साधून घेता येते. ह्या दयासागर परमेश्वराने ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये, मन, बुद्धी देऊन जीवमात्रांवर अनंत उपकार करून ठेवले आहेत. परंतु त्या त्या इंद्रियांचा उपयोग योग्य बुद्धी वापरून जीवित साफल्य करून घेण्याच्या दृष्टीने केला तरच त्या जगन्नियामकाचा हेतू सार्थ होईल. इंद्रियांच्या व्यापारांकडे दुर्लक्ष केले तर वटवृक्षाप्रमाणे ते विस्तार पावतात आणि मग मोठ्या हिरिरीने मोडण्याचा प्रयत्न केला तरी पुन्हा पुन्हा अंकुर फुटून त्यांचा विस्तार सारखा वाढतच असतो. येथूनच अधःपतनाला सुरुवात होते. अशा वेळी खरे साधू संतच त्यांच्या मनांवर योग्य संस्कार करून सन्मार्ग दाखवितात. एकदा श्री समर्थ रामदासांची स्वामी चातुर्मास्याकरिता केशवराव नावाच्या सद्गृहस्थांकडे आली. रोज चातुर्मास्याचे संप्रदायशुद्ध कार्यक्रम सुरू झाले. काकड आरती, पूजन, भजन, कीर्तन, प्रवचनादी कार्यक्रमाला नित्यनियमाने लोक हजर राहत. परंतु ज्यांच्या वाड्यात श्री समर्थ मुक्काम करून होते ते केशवराव चातुर्मास संपत आला तरी एकही दिवस कार्यक्रमाला हजर राहिले नाहीत. समाप्तीला 2 दिवस शिल्लक राहिले असता केशवरावांची मुद्दाम भेट घेऊन समर्थ म्हणाले, केशवराव, सर्व मंडळी कार्यक्रमाला येतात, पण आपण मात्र एकही दिवस आला नाहीत, ह्याचे कारण काय? केशवराव म्हणाले, काय करावे हो, घर काही केल्या मला सोडत नाही बघा. समर्थ मनात हसले. समाप्तीच्या दिवशी मात्र केशवराव सर्व व्यवस्था करण्याकरिता जातीने हजर राहून सर्व नोकरचाकर, बायको, मुले आपापली कामे व्यवस्थित करतात की नाही म्हणून बघू लागले. देवाचा नैवेद्य झाला, आरती झाली, जेवणाकरिता सर्व मंडळी पाटावर बसली, पण समर्थ दिसले नाहीत. केशवरावांनी चौकशी केली, समर्थ का येत नाहीत? कोणी सांगितले ते खोलीत बसले आहेत. तेव्हा प्रत्यक्ष केशवराव तेथे गेले. पाहतात तो काय, समर्थ एका खांबाला घट्ट धरून बसलेले. केशवराव म्हणतात, महाराज पाने वाढून तयार आहेत, चला. समर्थ म्हणतात, काय करावं हो, हा बेटा खांब मला सोडीच ना की हो, नाहीतर आलो असतो.
आपण खांबाला सोडा म्हणजे झाले, आपोआपच सुटेल. अहो, तुम्हाला जसे घर सोडेना तसंच झालंय माझं. केशवराव काय समजायचं ते समजले. समर्थांना साश्रू नयनांनी साष्टांग नमस्कार घातला व क्षमा मागितली. गुलाबराव महाराज म्हणतात, संसारी असोनिही जया चैन न थेट वाटे ग, तयाच्या मार्गातील गुरु काढिती हस्ते काटे ग. सोडा म्हटले की संसार सुटत नाही अशा आसक्ती व वासना यांच्या अदृश्य धाग्यांनी आपण जखडलेलो आहोत. पण आपण ते धागे तोडू शकतो. मनुष्य देहाचे सार्थक करायचे असेल तर परमार्थाची भूक लागायला हवी. संसाराच्या खांबापासून दूर झाले की ज्ञानाचे षडरस भोजन सिद्धच असते, ते प्राप्त होते. केशवरावांनी समर्थांपासून ज्ञानोपदेश घेऊन आपले जीवन कृतार्थ केले. प्रकरण 20 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ कृष्ण माधव घटाटे.